अगं माझ्या भावानं केक आणलाय म्हटलं, जाऊ का भाऊ लय रडला अगं.
बाई मला काय विचारू नका. आधीच म्हणते ती बायकोचा बैल बायकोचा बैल. आ आधीच भाव म्हणतो ती त्याचा तिची बायको खवळल, तर ती तुमच्या तुमच्या मनाने बघा. भाव रडला भावाला दुखणं सहन होईना म्हणून. आ आणि तुम्हाला काय वाटतं माझा वाढदिवस आहे म्हणून भाव रडलाय, असं नसतंय. औ कोण कोणासाठी रडत नाही. आ रडायचं असतं तर घरातनं बाहेरच काढलं नसतं. आ स्वतःच्या नावावर मागितलं नसतं. त्या दिवशी सांगोल्यात ना ठेवून आलाच तुम्हाला भाव, ठेवून आला असता का सांगोल्यात भाव? ह्याच्यावरच वाटायचं असतं काय माणूस चीज आहे ते. आणि मी नको म्हणल्यावर तुम्ही जायचं बाहेर आहे का? त्या दिवशी जत्रा केली, मटण खाय जाऊ नका म्हणते, तर जाऊन पितळीभर खाऊन आला. आ आणि आता मला विचारताय बर्थडे आहे माझा, जाऊ का मी केक कापा? तुमच्या मनाला येत असेल जावा, नसेल येत राहावा, मला काय केलं ते.
अगं आपल्याला अन्न झाला नाही, कोणाला अन्न झालं नाही, पण अख्ख्या भावान
अन्न व्हायला तुम्ही म्हणला होता नको. आता मी तुम्हाला आलेले म्हणजे चला गाडी घेऊन, तुम्ही म्हणला माझ्या भावानं आणलाय, तुम्हाला कापाय जायचं खायला जायचं आहे तर जावा ना हो.
आता आणलाय म्हणजे.
मला का बरं तुम्ही पाणी लावायला येतात? मग मी शांत बसले होते, माझा आधी डोकं दुखतंय म्हणून.
अगं भावानं आणलाय, भावाला आज दुःख झालं.
दुःख होणार घेऊ, आजारी असल्यावर माणसाला रडाय मनानच येतंय.
मग
आता माझं नरड तोडतंय, डोकं दुखतंय, ताप आली.
अगं ती बा माझ्या माझ्या वाढदिवसासाठी भाव रडलाय, लक्षात ठेव.
हो हो, भावाला एवढी तर काळजी माया तर असती तर भाव तुम्हाला सांगोल्यात ठेवून आला असता का भाव? ह्याच्यावरून माणसं ओळखायची असते ती. तुमच्या भोळ्यापणाचा हा गैरफायदा उचलला, उचलू द्या. अजून तुम्हाला वाटतंय भाव चांगला आहे तर असू तुमचा भाव चांगला. मग मी तुम्हाला काय जाऊ नका अशी म्हणणार नाही बाई. तुम्हाला जायचं जावा, कापा खावा, गबा गबा आणि या माघारी.
अगं तेवढं अगं त्याने एवढा पैसा खर्च करून आपल्यासाठी केक आणलाय म्हणजे भाव भावासाठी केक आणलाय.
आता काय जरा चाय खा, आजारच गेला असेल. अहो ते काय स्वतःच्या पैशाने आणला नाही, तुम्हीच दहा हजार रुपये दिलत त्यातलाच केक आलाय. कशाला शिकवताय तुम्ही मला इथं? तुम्ही तर दहा हजार रुपये नसतं दिलं तर भावाला केक आणलाच नसता.
मग मी जाव का नको तू मला सांग.
ती तुमच्या तुमच्या मनात बघाय, तुमचा वाढदिवस तुम्हाला आधीच माहिती, भाव माझा रडला ढसा ढसा, तर जावा ना बायानो, मी काय नको म्हणत नाही तुम्हाला. तुमच्या मनाला येईल ती करा, फक्त मला काय मध्ये घेऊ नका. आणि तिथं गेल्या पूजे ये म्हण नका, मला काय येणं बी होत नाही, मी लोकांचं खाजवी नाही.
अगं माझ्या बर्थडेला तू आलीच पाहिजे.
आ मा तुमच्या बर्थडेला मी चला म्हणजे केक आला तेव्हा का बरं आला नाही तुम्ही? आ भावाचा केक खायचा होता ना, कोणाचा कसा दोन केक खायचे मग
आता बर कोणाला का असं बोलवलंय त्याने इथं केकला, माझा वाढदिवस साजरा करायला तू आलीच पाहिजे.
जावा ना मग. नाही नाही आलीच पाहिजे तर तुम्हाला चला म्हणली होती मी, पाच वाजता चला म्हणली होती, तुम्ही आला नाही. मग मी का तो मी काय यायला लागले मला आ लोकांचा केक खायला? तुमचा वाढदिवस तुम्हीच खाऊन या जरा.
म्हणजे म्हणजे माझा बर्थडे तुला करायला नाही साजरा.
करायचा तुम्हाला माझा कोण करायचा, तुम्हाला भावा कोण करायचा होता? भावाला केक आणलाय आता तिकडे जायचं.
अगं तुझ्यात हिंमत होती तर तू जाऊन आणायला गावात ना.
मला जाणार काय गाडी येते काय उगा टेन्शन देता आला इथं मला.
चालत गेली पाहिजे तू.
हा चालत जायला इथं झोपलीच होती आता येळा. आ रेडा का ती खायला नाही, बांधून बांध हिंडावं लागतं या. तुम्हाला काय जनावर घेऊन मोकळ्या रानात फिरायचं या. उद्यापासून जाते मी मसाला करा घरी सगळं काम तुम्ही. इथं खवळ का लावलं लगेच जायचं जावा की माझ्या तुमच्या भावाचा नाही इथं काढ नका बघा, उगाच तुम्ही टेन्शन देऊ नका.
मी काय तुला केक खायला ये म्हणत नाही, माझा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी तू ये.
आणि ना मी येतच नाही. नको नको. आता तुमचं भाव भाऊजय फुगा आणला असेल, मेणबत्ती आणल्या असलेल्या, सदुतीस काय म्हणून तसलं आणलं असेल, कापा घे खावा, नाही तर तिथंच झोपा. मी दार लावून माझी माझी कडी लावून झोपते मी. मला काय तसं काय बोलणार मी तुम्हाला काय लगेच या केक खाऊन बी म्हणत नाही बाई, पण माझ्यापाशी काय सारखं तुम्ही टोमणं देऊ नका. जायला जावा तिकडं.
आता तू कारभारी
कारभारी कशी आधीच म्हणजे बायको ना नवरा, तुम्ही मला असलं बोलून बघा टेन्शन देऊन जाऊ नका. मग तुला म्हणलं तुम्ही आणला, आता काय म्हणता तू आणला नाही केक म्हणून मी? आ सकाळी म्हणला मला दोन झाडं लावायचे या.
बरा,
कुठे गेली तुमची दोन झाडं?
तू खाटा खाणलाच नाही तर काय करू?
आ खडा खाल्ला नाही या.
मी मसराड गेलो काय करू?
झाडं आणलं खरडा खाते ती काय
मी गेलो मस्त राखायला, मग तु, तुझं काम होतं इथं खड्डे खाणलं.
मस्त राखायला. तुम्ही काय म्हणला माझ्या बर्थडेच करायला केकच कापायचा, आता का बरं हे चाललाय उधळून तिकडं? आ बर्थडे आता मग आता बर्थडे करायचं मग आता जाऊच नका मग तुम्ही
अगं मला बर्थडे करायचा नव्हता, त्यानं आणलाय, मग त्यानं केक आणलाय ते टाकून द्यायचंय का?
टाकून द्यायचा खाते त्यांची कापून. हा नुसतं मोठाड बोलताय मी इथं. हा मला नाही खायचं मला नाही करायचं नाही मी केक कापतोन. काय द्यावा नवरा, नवऱ्याला का भावाने केलेलं चांगलं आणि बायकोने केलेलं वांगाळ, पण असू द्या खावा, मला काय घेणं देणं नाही. फक्त माझ्यापाशी टोमणं मारायला काय येऊ नका. कळलं का तुम्हाला? तुम्ही मला काय टेन्शन देऊ नका आधीच. माझ्या टोकरी मागं टेन्शन थोडं आहे का? आ तुमच्या भाऊजाईनं तुम्हाला ही झाली काय म्हणते ती गौरी झाली, तुमच्या भाऊजाईनं तुम्हाला फराळाला बोलवलं, करंजा लाडू शंकरपाळ्या दिल्या का? आ पोरासनी बोलवलं, खाते ती पोरं फिरते ती पोरं, पोरासनी मी शब्द बोलली नाही. तुम्हाला तुमच्या बायकोला धरा भाऊजी म्हणली का? म्हणली का सांगा की?
ए तसले विषय सोडून ती खाण्यापिण्याचे.
तसले विषय सोडून दे. मग कशाला तुम्ही चाललाय की खायला दादा?
हे बड्डे महत्वाचा सामुदायिक कार्यक्रम असतो.
सामुदायिक हे सामुदायिक नसतं का? आ जावानं मोठ्या पणाने दिलंय मला, तुला मान मान होतो तुला बोलवाय मला
अगं पण तू द्यायचं काम नव्हतं त्यांना.
द्यायचं काय ते आता सगळं देव धरम करते ती नवऱ्याला आमचं घर सोडून जाणं होईना, मग माझ्या तिने बाजारात करून खाणं होतं वे आणि देवाला घालणं कशा टोपड्यात एवढं आणायचं आहे तुम्ही?
आता मी बाजार आणतोय की मग जर गाडी बसून
आत्या करायचं म्हणलं तर आलं ना तुम्ही किती मला शिकवायला लागला.
पैसा नाही आता माझ्याकडे आज.
पैसा नव्हता, आता पैसा येऊ नका माझ्या कशा आहेत पैसे दाखवा कपाटात.
ते काय पैसे ह्याला द्या ठेवले, ते राहिले पैसे.
ती सोडून माझ्याकडे यायचं, ती सोडून तुमच्या पैशाला तुम्ही भावाला सगळं गबाळ द्या. आज पत्र तुम्ही स्वतःसाठी काय केले? ऐंशी हजार द्या, ऐंशी हजार द्या, रुपड्या सकट नको तुम्हाला, काय नको द्या भावाला. भाऊ बी खुश होईल आणि तुम्ही बी खुश. नाही भावा, भावाचा पाय पकडा, भावा माझ्याकडून चुकलं म्हणा आणि जावा भावाच्या एका एका मिळून खावा. मला काय घेणं देणं नाही, पण मला काय तुमने मार नका तुम्ही तिथं.
बर तुला कोण तू आपली निवांत राहा.
माझी बी निमंत्रणाची इथं कशाला आला मग? आता मी शांत बसले उगाच.
मी तुला विचारायला आलो नाही तर पुन्हा म्हणशील मला, पुन्हा म्हणशील मला न विचारता तुम्ही गेला कसा, साधं मला विचारायला सुद्धा आलं नाही.
हा इचराय बरं बायकोचं तुम्ही आले का इथं माझ्या इचरायला? आव नाही नाही, मटण खायला तुम्हाला मी करेक्ट म्हणलं होतं जाऊच नका, तर तुम्ही पितळीभर मटण खाऊन आला आणि आता विचारताय मला इथं नाही.
मग आप आपल्यात तर खाय मिळतंय सांग बरं, आणले कधी आता?
नाही नाही, तुमच्याकडे पैसेच नाही तर आता भावाला द्यायचे ते पैसे म्हणल्यावर, आ भावाला द्यायचे ते पैसे.
बो बोलवल्या
तुम्हाला काय वाटतं अजून बी भावानं मटण आणावं घालावं आहे का नाही? अजून आशा केली नाही तुमची.
अग
पण तुम्हाला काय वाटतं स्वतःने खायचं, बायकोला खाय. आता ते बोकाड कापल्यापासून मटण आणलं का तुम्ही? आ बोकडाचे मटण नकल नाही, आता बायको खात नाही म्हणून तर आणलं का बायकोसाठी?
पैसाच नाही,
शिकवायला लागला तिथं मला.
पैसा नाही माझ्याकडे, परिस्थिती लय गरीब झाली आपली आपल्या.
होय लय गरीब आहे म्हणून तर भावाला द्यायचं आहे हाय तेवढं.
काय करू, माझं डोकं चाललं नाही,
आता जावा केक कापायला खा जावा, काय चालेल तर करू तुमचं
डोकसच फोडून घेतो वाढदिवसाच्या दिवशी आता, डोकसच फोडून घेतो आता मी.
काय घ्या फुलं नाही तर बेताळावर, नाही तर केक कापताना असं असं करा.
निव्वळ येडाचा लक्षण झालं येड्याचं.
बायकोच येडे आहे या. भाऊ भाऊजई चांगले आहे ते. भाऊ भाऊजई माझी तो तुपात साखरत गोस तिचा गोड ते गोड.
अगं तसं म्हणायचं काम नाही आपलं.
मा भावाला आपल्याला काय म्हणला, भाव पक्का भाऊ सक्का भाऊ पक्का वैरी म्हणला. अहो असला भाव तुम्हाला बोलतोय सांगोल्यात सोडून आला आणि तुम्ही केकसाठी परत उद्याच भाव तुमचा काय म्हणणार? हा मी केक आला की आला की लगेच वाचाळे आम्ही, हा स्वतःला आणून खाणं झालं का असं भाव म्हणणार. म्हणून दुसऱ्याच्या तुकड्यावर आपण पडायचं असतं, कळलं का? खायचं तर मनगटात बळ असं स्वतः स्वतः खायचं.